जे स्थानिक पुढारी आज भाजप आमदार राणा पाटील यांचा प्रचार करत आहेत, यांचे सर्वाचे घर सात पिढ्या बसून खातील एवढे त्यांच्याकडे पैसे आहेत. त्यांना आपल्या तुळजापूर वासियाचं, तुळजापूरच्या नागरिकांचं, तुळजापूरच्या व्यापाऱ्याचं, तुळजा पुजार पुजाऱ्याचं देणं घेणं नाही. आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आपल्या पोटाचा प्रश्न आहे तुळजापूरकरांचा, आपण कुणाला निवडून द्यायचंय? आता ह्यांच्या एक घोषणा आहेत, ते पूर्ण झाले. शहरात विकास झाला म्हणे, राणा पाटील विकास पुरुष आहेत. मग हे सांगा, शहरामध्ये झाले आहे का? शहरामध्ये लहान मुलांसाठी प्लेग्राउंड आहेत का? शहरामध्ये सार्वजनिक शौचालय व मुतारे आहेत का? पार्किंगची सुविधा तर नाहीच, तरीही पार्किंग कर वसूल केला जातो, बरोबर आहे का? गेली पाच वर्षात एकही मोठा उद्योग आणला नाही आणि मी एमआयडीसी आणतो, मी उद्योग आणतो, बारा हजार नोकर लावतो, पंधरा हजार नोकर लावतो. फक्त खोटे आश्वासन आहेत. गेली चाळीस गेली चाळीस वर्ष झालं धाराशिव जिल्ह्यावर त्यांचं एक हाती वर्चस्व आहे, पण त्यांनी एकही कुठला मोठा प्रकल्प, लघु उद्योग कुठलाही आणलेला नाही. आता तुळजापूर करायची समस्या सांगतो. तुळजापूरकडच्या नाली एक पाऊस पडला तर तुळजापूरच्या घरामध्ये पाणीच पाणी होतं. आमचे श्रीनाथ साळुंके साहेब माहित आहेत, त्यांच्या शेजारच्या घरामध्येच पाणी घुसली मागच्या वेळेस, बरोबर आहे का नाही? आणि पाच दिवसापूर्वी तुळजापूरमध्ये पंधरा दिवस एवढं अशुद्ध पाणी आलं की किमान सगळे हॉस्पिटल फुल होते. कावीळ, डेंग्यू, पोटात दुखण्याचे रोग, हे रोग चालू झाले. गेली सतरा वर्ष झाले नगर परिषद कुणाच्या अंडर आहे? आज हेच आमदार राष्ट्रवादीमध्ये होते, आता भाजपमध्ये आलेत. ह्यांच्याच कार्यकर्त्याच्या सतरा वर्ष झाले नगर परिषद आहे ना, मग ह्याच्यावर धाक कोणाचा आहे?
दवाखान्यातून कमिशन घेते ते. दूषित पाणी सोडून.
आता तुळजापूर शहरामध्ये आज पंच्याहत्तर टक्के सत्तर टक्के लाईट नाही, बल्ब बसवलेले गेलेले नाही. याची व्यवस्था कोण करणार? फक्त मी डिजिटल दाखवतो, मी एमआयडीसी आणतो, हे आणतो, हे किती दिवस चालणार आहे? आपण ह्या बोंबऱ्यावर किती दिवस बसणार आहे सर्वजण? बर, अजून त्यांनी आपल्याला दोन हजार एकोणीसला घोषणा केली होती की मी एक मोठी शिक्षण संस्था तुळजापूरमध्ये आणणार, मी अद्ययावत शिक्षण संस्था तुळजा कुठं आहे त्याचा घाट तर कुठे दाखवा आम्हाला, म्हणजे आम्हाला तर दिसत नाही, बहुतेक दुर्बीण बघून बघावं लागेल तुळजापूर शहरामध्ये कुठं आहे का शैक्षणिक संस्था. अजून एक त्यांनी एक मोठं अद्ययावत हॉस्पिटल तुळजापूर शहरामध्ये आमच्या तुळजापूरकरांसाठी उभारणार ही एक घोषणा केली होती. आपल्याला दिसतं का कुठे ते?
आपण तुळजापूरकरांनो, तुळजापूर तालुक्यातल्या सर्व नागरिकांनो, आपण सर्वजण स्वावलंबी आहोत. आज तुळजाभवानी मातेच्या आशीर्वाद व तिच्या जीवावर आपलं घर चालतंय किंवा आपली <clears throat> व्यापारी जगतोय, तरी आपण सर्वांनी या भाजपचे गाव पुढारी यांचे देखील हे आमदार ऐकत नाहीत. आपण गेली दोन वर्षाखाली बघितलं या विकास आराखड्याबद्दल आपण सर्वांनी आपण सर्वांनी त्यांच्या इथल्या तुळजापूरच्या त्यांचे जे नेते पुढारी, गाव पुढारी आहेत त्यांना आपण जाऊन भेटलो होतो, पण त्यांचंही ह्या आमदारांनी ऐकलं नाही. तर याच्या पुढे गावातील स्थानिक लोकांचं, पुजाऱ्यांचं, व्यापाऱ्यांचं, नागरिकांचं हे आमदार ऐकणार का आणि हे आपल्याला समजून घेणार का? तर तुम्हाला सर्वांना आज काँग्रेस पक्ष, आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट आणि शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टीचे नेते आणि शेतकरी संघटना हे सहा पक्षाचे आम्ही सर्व प्रतिनिधी आपल्या सर्वांना, अल्पसंख्याकचे आमचे तौफिक शेख, आम्ही सर्वजण आज तुळजापूरकर, तुळजापूर तालुक्यांना हात जोडून विनंती करतो की श्री धीरजभाई पाटील यांना आपलं बहुमत देऊन आपण काँग्रेस चिन्हाच्या पुढील बटन दाबून त्यांना बहुमताने निवडून द्यावं आणि तुळजापूरचा विकास करण्यासाठी आणि तुळजापूर तालुक्यांची तालुक्यातली सुशिक्षित बेरोजगारी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी धीरजभाईंना निवडून द्यावं ही विनंती.
आपल्या प्रत्येक सोहळ्याला अगदी चार चांद लावण्यासाठी, प्रत्येक इव्हेंटला अविस्मरणीय बनवण्यासाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत. तुळजापूरकर इव्हेंट मॅनेजमेंट सर्व्हिस. आमच्याकडे उपलब्ध आहे बलून डेकोरेशन, कार डेकोरेशन, मंडप डेकोरेशन, बर्थडे पार्टी, नामकरण, हल्दी डेकोरेशन, साखरपुडा, गृहप्रवेश डेकोरेशन, बँड, डीजे, घोडा, वधूवर मेकअप, मेहंदी, अक्षदा पॅकिंग, देवकार्य आणि सर्व प्रकारच्या सोहळ्यांसाठी परफेक्ट डेकोरेशन आणि इव्हेंट मॅनेजमेंट. तर मग वाट कसली बघताय? आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक ग्राहकांच्या पहिल्या पसंतीच्या तुळजापूरकर इव्हेंट मॅनेजमेंट सर्व्हिसला आजच संपर्क करा. सागर बनसोडे नव्याण्णव बावीस पंच्याऐंशी पंचावन्न सदुसष्ट, शाईन शेख पंच्याण्णव सत्तावीस तेहतीस तेरा सतरा.